राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित शिवस्वराज्य यात्रेचा नाशिकमध्ये आगमन झाल्याने शहरात उत्साहाचे वातावरण पसरले. Nashik रोड येथील देवळाली गावात या यात्रेच्या निमित्ताने राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पुतळ्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी Nashik पूर्व विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार जगदीश गोडसे यांनी जयंत पाटील यांचे स्वागत केले. सोबतच Nashik जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनीही या कार्यक्रमास हजेरी लावली. या सोहळ्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे पावसाची धारा सुरू असतानाही जयंतराव पाटील यांनी पावसाची पर्वा न करता सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची भेट घेतली. त्यांच्या या आत्मीयतेमुळे कार्यकर्त्यांच्या मनात शरद पवारांच्या कार्यशैलीची आठवण जागी झाली. पाटील यांचा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांप्रती असलेला जिव्हाळा पुन्हा एकदा दिसून आला. शिवस्वराज्य यात्रेचे नाशिकमध्ये जोरदार स्वागत करण्यासाठी कामगार नेते आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे आणि त्यांच्या मित्रपरिवारांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. या यात्रेमुळे परिसरात नवचैतन्य निर्माण झाले असून कार्यकर्त्यांमध्ये नव्या जोमाचे वातावरण निर्माण झाले होते.
आज या ठिकाणी शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री जयंत पाटील साहेब यांची देवळाली मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. आज त्यांच्या या दौऱ्याची सुरुवात आपल्या Nashik रोडमध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून त्या ठिकाणी सुरुवात झाली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि आपल्या देवळाली गावच्या या ठिकाणी महात्मा गांधीजींचा जो पुतळा आहे त्याला त्यांच्या वतीने या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून ते आता पुढे त्या ठिकाणी गेलेले आहे. निश्चितच आपण बघतो की मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी Nashik जिल्ह्यामध्ये पाऊस होतोय. अशा वातावरणामध्ये अनेक सहकारी मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित राहिला. त्या ठिकाणी त्या शिवस्वराज्य यात्रेचं त्या ठिकाणी सर्वांच्या वतीने स्वागत करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये ही महाराष्ट्रामध्ये ही यात्रा परिवर्तनाची नांदी ठरेल असंच मला या ठिकाणी वाटतं. मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं यात्रेमध्ये सहभागी असलेले सर्व नेते मंडळी, त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, अमोलजी कोल्हे साहेब, मेहबूबभाई शेख, त्याचबरोबर रोहिणीताई खडसे, जे प्रदेशावरतून आलेले सर्व प्रदेश अध्यक्ष, त्यांच्यावर स्थानिक सर्व नेते मंडळी यांचं पुनश्च एकदा आपल्या माध्यमातून खूप खूप स्वागत करतो. पण निश्चितच ही यात्रा ही परिवर्तनाची यात्रा ठरेल असं खात्रीने सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
Vedhnews साठी प्रतिनिधी, Nashik.